अरुण भाऊ कापसे, अभिजीत कापसे पितापुत्र राऊत गटात मोठ्या ताकदीने सक्रिय. आमदार राऊत यांच्यासाठी किंगमेकर ठरतील का? एकेकाळी महाराष्ट्राचे कंझ्युमर फेडरेशन अध्यक्ष म्हणून काम केलेले सोपल साहेबांचे जवळचे सहकारी अरुण भाऊ कापसे व त्यांचे पुत्र अभिजीत कापसे यांचे आमदार राजेंद्र राऊत यांच्याविषयी असलेल्या प्रेमापोटी राऊत गटामध्ये अत्यंत सक्रिय झालेले पाहायला मिळाले. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये वैराग व तालुक्याचा प्रचार सभा व प्रचार यंत्रणेमध्ये हे दोन्ही पितापुत्र अत्यंत हिरारीने भाग घेत लोकसभेचा प्रचार केला. एकेकाळी माजी मंत्री दिलीप सोपल यांच्यासाठी प्रचार यंत्रणा राबवत अरुण कापसे यांनी आपले प्रचाराचे अस्त्र बाहेर काढत अक्षरशः बार्शी तालुका पिंजून काढला. कापसे यांनी आतापर्यंत महाराष्ट्राचे पणन महासंघ, महाराष्ट्र कंझ्युमर फेडरेशन, वार्षिक कृषी उत्पन्न बाजार समिती खरेदी विक्री संघ सोलापूर, जवळगाव ग्रामपंचायतीचे सरपंच असे विविध पद भोगून प्रशासकीय कामाचा त्यांना दांडगा अनुभव आहे. अरुण कापसे व अभिजीत कापसे यांचा जनसंपर्क दांडगा असल्यामुळे आमदार राजेंद्र राऊत यांना तालुक्यात मताधिक्य देण्यासाठी कापसे पितापुत्र परिश्रम घेत असल्याचं चित्र दिसत आहे. कोणत्याही अटी शर्तीशिवाय तालुक्याच्या विकासासाठी फक्त आणि फक्त आमदार राजेंद्र राऊत यांच्यासोबत गेल्याचं अभिजीत कापसे सांगतात. पदांपेक्षा जनतेकडे आमदार राजेंद्र राऊत यांच्या विकास कामाचा रथ पाहता त्यांना साथ देणं म्हणजे तालुक्याची प्रगती होण्यासारखंच आहे. आमदार राऊत हेच तालुक्याचे भविष्य आहेत असे अरुण कापसे यांनी राजरंग न्यूजशी बोलताना सांगितलंय. एकीकडे अनिल काका डिसले शांततामय भूमिकेत असताना कापसे पितापुत्र सक्रिय झाल्याने चर्चेला विषय ठरले आहेत. अभिजीत कापसे यांच्या रूपाने सक्षम युवा नेतृत्व लाभल्याने भविष्यात आमदार राजेंद्र राऊत यांच्याकडे कोणत्या जबाबदारी सोपवतात का याकडे तालुक्यातील तरुणांचं लक्ष आहे. अभिजीत कापसे सध्या जवळगाव ग्रामपंचायतचे सदस्य म्हणून कार्यभार पाहत आहेत. अनेक विषयांवर त्यांनी आवाज उठवण्याचा प्रयत्न करत आपल्याकडे सर्वांचं लक्ष वेधलंय. सोपल यांची साथ सोडलेले अनेक नेते आमदार राऊत यांच्याकडे जात असले तरी त्यापैकी कापसे पितापुत्र यांनी प्रभावीपणे काम केल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. आगामी विधानसभा, पंचायत समिती, जिल्हा परिषद, जिल्हा मध्यवर्ती बँक, कृषी उत्पन्न बाजार समिती या महत्त्वाच्या निवडणुका बाकी आहेत. यामध्ये काही का असेना या पितापुत्रांची भूमिका ही महत्त्वाची ठरणार आहे.